जयसिंगपूर येथील doctor J doctor J J Magdum college of इंजिनिअरिंगमधील electronics telecommunication, computer science engineering व इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी शाखेत शिकत असलेल्या पाच विद्यार्थ्यांच्या पाच विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड झाली आहे. रेडिओ वायरलेस सेंटरमध्ये सक्रिय असणारी हँडव्हॉइस प्रायव्हेट लिमिटेड मुंबई या नामांकित कंपनीमध्ये इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन विभागाच्या कुमारी विशाखा दीपक सदरे व कुमार पुष्परा पुष्कराज दत्तात्रय जगदाळे या विद्यार्थ्याची निवड झाली आहे. तसेच आंतरराष्ट्रीय पातळीवरती विद्यार्थ्यांच्यासाठी ई लर्निंग एज्युकेट प्लॅटफॉर्म देणारी ॲक्मेग्रेड का या कंपनीमध्ये कम्प्युटर विभागाची भक्ती कुलकर्णी, दीप कमलाकर व I T विभागाची ॲनाबंदी यांची नोकरीसाठी निवड झाली आहे. डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, campus director doctor Sunil Admuthe, प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील या मान्यवरांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक पी पी माळगे, विभाग प्रमुख व प्राध्यापक वर्गाचं सहकार्य लाभलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.